बोगस शालार्थ आयडीचा पर्दाफाश करण्यासाठी निवृत्त उपसंचालक नितीन उपासनी, नितीन बच्छाव व लिंगपिसाट शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे आणि यंत्रणेची एस I T मार्फत चौकशी करणे अन्यथा विभागीय जन आंदोलन उभारू. डॉक्टर पंकज साळुंखे. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. माननीय भाऊसाहेब चव्हाण, प्रथमतः आपले मनस्वी अभिनंदन. आपण मोठ्या धाडसानं जळगाव जिल्ह्यातील बोगस शालार्थ लाभार्थी I D प्रकरणात गुन्हा दाखल करत शासनाच्या तिजोरीतून सुरू असलेली लूट थांबवली आहे. तसेच सत्तेचाळीस बोगस शिक्षकांना उजागर देखील केलेला आहे. मात्र साहेब, आपण केलेली ही कारवाई हिमनगाचं छोटंसं टोक आहे. मी आपणास या गंभीर प्रकरणाबद्दल आठ महिन्यांपूर्वीच सुतोवाच केलं होतं, मात्र त्यावेळेस आपण माझ्या तक्रारीचा फारसं गांभीर्यानं घेतलं नाही. मात्र देर आए दुरुस्त आए या प्रकरणानं विलंब का असेना आपण कारवाई केली. फक्त कारवाई करून थांबला नाही तर गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र साहेब, आता संबंधितांकडून सदर रकमेची वसुली देखील होणं आवश्यक आहे. आपण केलेली ही कारवाईची सुरुवात आहे असं आम्ही मानत आहोत. आपल्यासारख्या धडाडीच्या जिगरबाज अधिकारी शिक्षण उपसंचालक कार्यालयातील भ्रष्टाचार उजागर करत मोकाट असलेल्या बड्या व्हाईट कॉलर दरोडेखोरांना अटकाव करू शकतो याचा आम्हाला विश्वास आहे, म्हणून हा पत्रप्रपंच आहे. आपण शिक्षक उपसंचालक कार्यालयाचा पदभार हाती घेतला, त्यानंतर कार्यालयाला शिस्त लावण्याचं काम सुरू केलेलं आहे. मात्र आपल्या आधीचे बोल घेवडे शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी या अधिकाऱ्यानं शिक्षण उपसंचालकांच्या कार्यालयाची लखतर वेशीला टांगली होती. धुळे येथील माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयातील बोगस मान्यतांची उपासनीला चौकशी व्हावी. टेम्पो भरून कागदपत्र धुळ्याहून नाशिकला आणली, त्यात एकशे वीस बोगस मान्यता असल्याचं तसेच ऐंशी पेक्षा अधिक बोगस शालार्थ I D असल्याचं देखील समोर आलंय.
महाराष्ट्र राज्यामध्ये विषय खूप मोठ्या प्रमाणावरती गाजतोय, तो म्हणजे बनावट शालार्थ I D आणि शिक्षक बोगस भरती. तर या प्रकरणाच्या बाबतीमध्ये योग्य व पारदर्शी माहिती देण्यासाठी मी आपल्या सर्वांसमोर इथं बसलेलो आहे. माझ्यासोबत आदर्श शिक्षक पुरस्कार यांना मिळाला ते सुनील जैन म्हणून आहेत, निवृत्त मुख्याध्यापक. तर सगळ्यात प्रथम दर्शनी तर मी नाशिक उपसंचालक जे आहेत म्हणजे भाऊसाहेब चव्हाण यांचं मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे गुन्हा दाखल झाला आणि या प्रकरणाचं शोधाशोध सुरू झाली. तर विषय असा आहे की प्रवीण वसंत अहिरे, तत्कालीन शिक्षणाधिकारी धुळ्याचा, तर या महोदयांनी तब्बल एकशे वीसपेक्षा अधिक मान्यता धुळे जिल्ह्यात दिलेल्या आहेत. त्याच्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्याचे तत्कालीन शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी, नितीन बच्छाव यांनी ऐंशीपेक्षा अधिक शालार्थ आय डीसुद्धा यांनी बनावट पद्धतीने यांना दिलेले आहेत. तर ह्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये मी मागे एक वर्षापूर्वी सुचवात केलेला होता. एक वर्षापूर्वीच मी तक्रार केलेली होती, कारण की ज्यावेळेस नितीन उपासनी हे उपसंचालक होते त्यावेळेस ते इथे धुळ्यात आले शिक्षणाधिकारी कार्यालयात. इथं आल्यानंतर त्यांनी साधारणतः टेम्पो भरून इथून दस्तावेज घेऊन गेले, डॉक्युमेंटेशन घेऊन गेले आणि डॉक्युमेंट्स घेऊन गेल्यानंतर तिथे सगळी त्यांनी छाननी केली आणि छाननी केल्यानंतर सर्रासपणे धुळे जिल्ह्यातल्या ज्या ज्या शाळेमध्ये, ज्या ज्या संस्थेमध्ये कर्मचारी भरती केलेले होते बनावट पद्धतीने, त्या प्रत्येक संस्थाचालकांना बोलवण्यात आलं आणि वैयक्तिक त्यांच्याकडून आर्थिक देवाणघेवाण करून तो विषय दाबण्यात आला. आता एवढा मोठा टेम्पो भरून ते जर दस्तावेज घेऊन गेले इथून नाशिकला स्वतः उपसंचालक, तर त्यांनी किमान त्या सगळ्या प्रकरणाचा अहवाल जो होता तो किमान पन्नास पानांचा, दहा पानांचा तरी हवा होता, परंतु फक्त चार पानांचा अहवाल त्यांनी प्रकाशित केला, सा शासनाला सादर केला. त्या अहवालामध्ये सुद्धा काहीच त्रुट्या नाहीत. आणि आजही जर बघायला गेलं आपण तर धुळे जिल्ह्यातच नाही तर हा प्रकार जो आहे हा नाशिक, जळगाव, नंदुरबार या चारही जिल्ह्यांमध्ये तर मोठ्या प्रमाणात आज पूर्ण महाराष्ट्र राज्यात आठ शिक्षण उपसंचालक आहेत, आठ विभाग आहेत. आठही विभागांपैकी सगळ्यात करप्टेड जो विभाग आहे तर तो आपला नाशिक शिक्षण विभाग आहे. तर आज धुळ्या धुळ्याजवळ जळगाव जिल्हा जो आहे तर जळगाव जिल्ह्यामध्ये साधारणतः सॉरी दिलगिरी व्यक्त करतो, ज नागपूरमध्ये काही दिवसांपूर्वीच आता दोनशे कोटींचा भ्रष्टाचार झाला, या असं बऱ्याच ठिकाणी प्रसारमाध्यमांमध्ये सुद्धा ही गोष्ट सुरू आहे.
मागणी काय?
तर दोनशे कोटीचा जर भ्रष्टाचार हा ना नागपूर विभागात झाला तर नाशिक विभागामध्ये किती असावा हा प्रश्न सर्वसामान्य जनतेसह शालेय शिक्षण विभागातल्या बऱ्याच कर्मचाऱ्यांना, खऱ्या लोकांना आणि आपल्या आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना पडलेला आहे. तर आता याच्यामध्ये विशेष जे काही आहे तर याच्यामध्ये मागणी रिपब्लिकन पक्षाची एक आहे की बुवा बोगस शालार्थ I D, bogus शिक्षक भरती ह्या ज्या आहेत तर यांच्या संदर्भामध्ये शासनाने एस आय टी नियुक्त करायला हवी. त्या एस आय टीमध्ये, त्या चौकशीमध्ये कुठलेही शासकीय अधिकारी न घेता लोकल शालेय शिक्षण विभागातले, तिथे सर्वोच्च न्यायालय किंवा मान्य उच्च न्यायालय खंडपीठातील निवृत्त न्यायाधीश जे असतील त्या न्यायाधीशांची एस आय टी चौकशीमध्ये समावेश करण्यात यावं आणि त्यामार्फत एस आय टी चौकशी करण्यात यावी. शिवाय त्या चौकशीमध्ये जे जे काही सगळे पुरावे लागले संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित चौकशीला अधिकाऱ्यांना, ते सगळे पुरावे मी साक्षांकित पुरावे त्यांना देऊ शकतो. जर या एस आय टी चौकशी जर करायचीच असेल तर याच्यामध्ये प्रवीण वसंत अहिरे याने आजपर्यंत जितक्या जितक्या मान्यता दिलेल्या आहेत सगळ्या धुळे जिल्ह्यात, त्या सगळ्या मान्यतांच्या संदर्भामध्ये प्रत्येक शाळेला तुम्ही कॅम्प ऑर्गनाईज करा. त्या कॅम्पमध्ये तुम्ही ज्या ज्या शाळा आहेत त्या शाळेच्या सगळ्यांचे दस्तावेज तपासणी करा, त्यांचे जे बनावट शालार्थ I D आहेत त्यांच्या संदर्भातली चौकशी करा. शंभर टक्के याच्यामध्ये तुम्हाला करोडो रुपयांचा घोळ हा झालेला दिसेल. तर मागणी एवढीच आहे की याची एस आय टी चौकशी व्हायला हवी आणि जे जे काही पुरावे लागतील ते सगळे पुरावे आज रोजी माझ्या उपलब्ध आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी कालच बाईट बघितली यांची, आपली नितीन उपासनी तत्कालीन शिक्षण उपसंचालक यांनी लोकशाही बा न्यूजला एक बातमी दिली की बा दोन हजार सोळाला तर माझ्या सह्याच नव्हत्या, दोन हजार सोळाला तर मी कार्यरतच नव्हतो. अरे बाबा, नितीन उपासनी हे महोदय जे आहेत या महोदयांच्या किती रंगरंगी आहेत, यांनी कुठे कुठल्या कागदावरती कशा कशा सह्या केलेल्या आहेत, हे सगळे सगळे दस्तावेज माझ्याकडे उपलब्ध आहे.
उद्योगरत्न व उद्योगभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस साठी शहरातील उद्योगभूषण पुरस्कारानं अनिल पाटील सन्मानित. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. मराठा सेवा संघ प्रणित मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था जळगाव आयोजित मराठा उद्योजकांचे खानदेशातील पहिले व राज्यस्तरीय तिसरे महाअधिवेशन दोन हजार पंचवीस जळगाव इथं दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहात कार्यक्रमाचं उद्घाटन शिवश्री सतीशजी मगर, मगरपट्टा सिटी निर्माते पुणे, शिवश्री शरदजी ठाकरे, लक्ष्मी हायड्रोलिक्स सोलापूर अध्यक्ष शिवश्री जालिंदरजी सुपेकर, विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह महाराष्ट्र शिवश्री मंगेश दादा चव्हाण, आमदार शिवश्री रोहितदादा निकम, अधिवेशन कार्यवाह अधिवेशन सह कार्यवाह शिवश्री राजेंद्र सिंहजी पाटील, प्रदेशाध्यक्ष शिवश्री आबासाहेब जगताप पाटील, जळगाव जिल्हाध्यक्ष उद्योग कक्ष मार्गदर्शन व्याख्याते शिवश्री सतीशजी मगर, मगरपट्टा सिटी निर्माते पुणे हे होते.
अनिल सदाशिव पाटील धुळे येथील उद्योजक आहेत, त्यांनी मंचावर यावं. त्यांची सिक्युरिटी एजन्सी आहे, धुळे येथे आहे. समृद्धी महामार्गाला तसंच अटल सेतू या ठिकाणी त्यांनी त्यांनी बरंच असं काम केलेलं आहे. तर त्यांना विनंती करतो, अनिल सदाशिव पाटील, मी प्रमुख अतिथींना विनंती करतो की त्यांनीही शिवश्री अनिल सदाशिव पाटील यांचा या ठिकाणी गौरव करावा, सन्मान करावा अशी मी अनिल पाटील, अनिल सदाशिव पाटील यांचा सन्मान करावा अशी मी विनंती करतो निवृत्ती पाटील यांना की आपण अनिलजींचा या ठिकाणी सन्मान करावा.
मराठा उद्योजक कक्ष यांच्या वतीनं देण्यात येणाऱ्या उद्योगरत्न व उद्योगभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी धुळे शहरातील उद्योगभूषण श्री अनिल पाटील, संचालक दक्षता सिक्युरिटीज धुळे यांची निवड झाल्याची आनंदाची व अभिमानाची बाब आहे. उद्योग क्षेत्रातील कार्य, समाजाप्रती योगदान आणि प्रेरणादायी वाटचाल निश्चितच स्तुत्य व अनुकरणीय आहे. त्यांना जळगाव राज्यस्तरीय अधिवेशनात उद्योगरत्न व उद्योगभूषण पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.